The Daily Update News. Nikhil Saraf यांचा काल रात्री धामणगाव इथं सेवाग्राम एक्सप्रेसमध्ये चढताना पाय घसरून रेल्वेखाली आल्यानं मृत्यू झाला. सेवाग्राम एक्सप्रेसनं मुंबई इथं जाण्यासाठी रेल्वेत चढत असताना पाय घसरून रेल्वेखाली पडून यवतमाळच्या लँड डेव्हलपर्सचा मृत्यू झाला. ही घटना धामणगाव रेल्वे स्टेशनवर आज बुधवारी रात्री 12 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास घडली. निखिल दिलीप सराफ, वय वर्ष 45, राहणार शिवनेरी सोसायटी, यवतमाळ असं मृतकाचं नाव आहे. ते लँड डेव्हलपमेंटचं काम करत होते. मृतक व त्यांचा मित्र मुकेश भुतडा यांच्यासोबत बुधवार दिनांक 26 मार्च रोजी रात्री 12 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास सेवाग्राम एक्सप्रेसनं मुंबई इथं खरेदी करण्यासाठी जात होते. अशातच धामणगाव रेल्वे स्टेशनवर सुरू झालेल्या रेल्वेत चढत असताना पाय घसरला. यामध्येच रेल्वेखाली पडून निखिल सराफ यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच धामणगाव रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह धामणगाव रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह धामणगाव रेल्वे येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनेची वार्ता यवतमाळ शहरात हळहळ व्यक्त करत आहे. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा अथर्व व बराच मोठा आप्त परिवार आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.